ब्रह्म विष्णू महादेव बालक झाले आणि रडायला लागले. अनुसया मातेने डोळे उघडले, पाहतो तर तिन्ही देव बालक झालेले आहेत. तिने मनोमन त्या देवाचे आभार मानले आणि लक्षात आलं की माझ्या पोटी जो जन्माला आलेला ना तो सर्वसाधारण कोणी नाहीये, हे कोणीतरी दिव्य आहे, हे कोणीतरी ईश्वर अवतार आहे. पटकन तिने त्या सैंग ऋषीला जवळ घेतलं आणि मनोमन त्या सैंग ऋषीचे आभार मानू लागली. आणि तिने आता अंगावरचं वस्त्र काढलं. मुलाच्या पुढं आईला लाज लज्जा शरम काही नसते, कारण तिनं आपल्या मुलासाठी आणि पतीसाठी सर्वस्व तिनं अर्पण करून दिलेलं असतं. आणि आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सुद्धा सांगतात की बाई आपली मांडी परपुरुषा देखो न दिजे, लज्जा रूप धर्म स्त्रियाशी रक्षण. ह्या छोट्या छोट्या गोष्टीचा आमच्या जीवनामध्ये खूप उपयोग होतो. अनुसया माता आता विवस्त्र झाली, त्या तिन्ही बालकाला घेतलं, स्तनपान केलं, तो शिजलेला भात तिने खाऊ घातला, आपले वस्त्र नेसले, एका पाळण्यामध्ये त्यांना झोपवलं आणि ती आता अंगाई गीत गाऊ लागली. आमचा महिला वर्ग मंगाशी आमच्या दत्तात्रय महाराजाला अंगाई गीत गात होत्या, तसेच ते अंगाई गीत आता त्या तिन्ही देवाला ब्रह्म विष्णू महादेवांना ती गाऊ लागली. तेवढ्यामध्ये ही जी गोष्ट घडली ना, ही आमच्या नारद देवांनी, नारदांचं काय काम होतं? तुम्ही आता बरेच वर्षापासून सगळं ऐकत आलेले आहे. नारदांचं काय काम आहे? हा, हे नाही सांगत. <laughs> नारदांनी जाऊन त्या लक्ष्मी, सावित्री आणि पार्वती या तिन्ही राण्याला सांगितलं, अरे तुमचे पती कुठे गेले, किती दिवस झाले, काही शोध घेतला का त्यांचा, आहेत का ते जाग्यावर, का अनुसया मातेच्या तिथंच राहिलेत? त्यावेळेस सगळा पाठीमागचा वृत्तांत त्यांनी सांगितला आणि त्यावेळेस ते तिन्ही राण्या आमच्या अनुसया मातेला शरण आलेल्या आहेत. जे ब्रह्म विष्णू महादेव या 33 कोट्यामधले जे मुख्य देव आहेत ते अनुसया मातेला शरण आलेत. हे तिन्ही राणी अनुसया मातेला शरण आल्यात आणि आपल्या स्वतःची माफी मागू लागल्यात की हे देवी, तू आधिदेवी आहे, साक्षात ईश्वराने तुझ्या पोटी अवतार धारण केला. म्हणून पतिव्रता स्त्रीचं सामर्थ्य कधी पाहायचं नसतं. पतिव्रता स्त्री ही खूप महान आहे. कारण ज्यावेळेस सांडल्या आणि मांडल्या ह्या दोन बहिणी होत्या, सांडल्याने विवाह केला आणि मांडल्याने संन्यास आश्रमात पदार्पण केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस सांडल्या तपश्चर्येला बसते वनामध्ये आणि वनाग्नी लागतो, पूर्ण वन जळल्या जातं, त्यावेळेस सांडल्या इकडे आपल्या पतीच्या सेवेमध्ये असते. त्यावेळेस पतीला आंघोळ घालता घालता ती बसते आणि स्वतः पुढे एक धार घालून घेते. एक साधू भिक्षेला आलेले असतात, ते विचारतात की माते तू स्वतः म्हणजे स्वतःच्या भोवती धार का घातलीस? त्यावेळेस ती सांगते की माझी बहीण तपश्चर्येला बसलेली आहे आणि तिकडं वनवा लागलेला आहे, त्या वनामध्ये ती भस्म होऊ नये ना, म्हणून मी स्वतः पुढे ही धार घातलेली आहे. ही पतिव्रता स्त्रीची ताकद आहे. कारण जी पत्नी एकनिष्ठ असते ना, तिच्यामध्ये ती सामर्थ्य, ती ताकद आपोआपच तयार होते, जशी आमच्या अनुसया मातेमध्ये होती. आणि हे तिन्ही राण्या त्या अनुसया मातेला शरण आल्या आणि म्हणू लागल्या की माते, आमचे पती आम्हाला दे. अनुसया मातेने सांगितलं की जा, पाळण्यामध्ये झोपलेले आहे तुमचे तुमचे पती तुम्ही घ्या. तिघेही पळत पळत त्या पाळण्यापाशी गेल्या. पाहतो तर काय, तिन्ही बालक सारखे, तिन्ही बालक सारखे. प्रश्न पडला की उचलायचा कोणता आता? आपण जर दुसरा उचलला तर आपलं पतिव्रतत्व भंग होईल. लक्ष्मीनं जर महादेवाला उचललं तर पतिव्रतत्व भंग होईल. सावित्रीनं जर ब्रह्माला उचललं तर स्वतःमध्ये त्यांचा प्रश्न निर्माण झाला की आता करायचं काय? त्यावेळेस ते सर्व राण्या त्या अनुसया मातेला शरण आल्या, त्या दत्तात्रेय प्रभूंच्या मातेला शरण आल्या आणि म्हणू लागल्या की माते, तू त्याच्यातून आम्हाला सोडव. त्यावेळेस आमचे श्री दत्तात्रेय महाराजांनी त्या तिन्ही बालकाला हात लावला आणि हे तिन्ही पुत्र त्या तिन्ही राण्यांना दिले. आणि पहा, लगेच पूर्व अवतारामध्ये ते तिन्ही देव आले. म्हणून आमच्या दत्तात्रेय महाराजांचं पहिलं नाव आहे सैंग ऋषी. पहिलं नाव काय आहे? सैंग ऋषी. परंतु हे तिन्ही देव दान दिले, तर ब्रह्म विष्णू महादेवाचं दान दिलेलं आहे, म्हणून दत्तात्रय. दत्त म्हणजे दाता, अत्रय म्हणजे तीन, तिन्ही देवाचं दान दिले म्हणून दत्तात्रय हे नामकरण आलेलं आहे. आणि हे दत्तात्रय महाराज या महानुभाव संप्रदायाला आधी कारण आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, महागाईसा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना प्रश्न विचारते की जीजी, या परमार्गाला, या ज्ञानमार्गाला कवन आधी, कोण मूळ कारण आहे, ही ज्ञान परंपरा कशी चालत आलेली आहे? त्यावेळेस आमचे स्वामी सांगतात की बाई, या मार्गाशी, या परमार्गाशी श्री दत्तात्रय प्रभू आद कारण आहेत, मूळ कारण आहेत, मुख्य कारण आहेत. आणि हे दत्तात्रय महाराज आज आमचे आदिगुरु आहेत. या तिन्ही राण्याचा या ठिकाणी गर्भहरण केला आणि तिन्ही राण्याला ते वरदान दिलं की हे तुमचे पती तुम्हाला घ्या. आपण दत्तात्रय महाराजांच्या वरदान या विषयाकडे थोडं जाणार आहोत. दत्तात्रय महाराजांना बद्रिकाश्रमला जन्म घेतला, अवतार धारण केला, परंतु दत्तात्रय महाराज महाराष्ट्रात आले कसे? महाराष्ट्रात कधी आले दत्तात्रय महाराज? त्या संदर्भात मी तुमच्याशी थोडंसं हितगुज साधणार आहे. किती भाग्यवान आहोत. अवतार हिमाचल पर्वतामध्ये घेतला आणि कर्मभूमी आहे ती आपल्या महाराष्ट्राला मानली. महाराष्ट्रालाच नाही तर नांदेड जिल्ह्याला मानली.
यामुळं आपण खूप भाग्यवान आहोत. कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही महंतांची भूमी आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक देव अवतार होऊन गेले. कारण आमचे स्वामी म्हणतात की बाई अनंत अवतार असती, अनंत अवतरले असती, अनंत अवतरतुची असती, अनंत अवतार अवतरणार आहेत. आणि त्याच्यात श्री दत्तात्रय महाराजांना बद्रिकाश्रमला अवतार धारण केला आणि या महाराष्ट्राला नवे नवे नांदेड जिल्ह्यातल्या माहूरला आपली कर्मभूमी मानली. आणि आज आपण काय म्हणतो, सह्याद्री शिखरी रम्य. सह्याद्री पर्वताचं नाव उज्ज्वल केलं, त्या हिमाचल पर्वताचं नाही तर का, तर इथं अभिमान घेतलेला आहे देवांनी. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही महंतांची भूमी आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये एक नाही, दोन नाही, तर तीन अवताराचा संबंध आहे. श्री दत्तात्रय महाराज तर हिमाचल पर्वतातून महाराष्ट्रात आलेतच, परंतु आमच्या स्वामींनी भडोलला अवतार धारण केला आणि महाराष्ट्राला आपली कर्मभूमी मानली आणि महाराष्ट्रामध्ये जीवोद्धरण कार्याला सुरुवात केलेली आहे. आणि महाराष्ट्राचा केवढा अभिमान आमच्या देवाला, म्हणतात की महाराष्ट्री असावे, महंत राष्ट्र म्हणून महाराष्ट्र, असं हे महाराष्ट्राची आज केवढी ख्याती आमच्या देवाने वाढवलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आमचे चक्रधर स्वामी आले नवे नवे या राहेर नांदेड प्रांतामध्ये 12 वर्ष स्वामींचं वास्तव्य झालेलं आहे. या 12 वर्षामध्ये एकदा तरी स्वामी या सरेगावलाही आले असतील, नक्कीच आले असतील. म्हणून तर हे गाव एवढं भाग्यवान आहे, तुमच्यासारखे अधिकारी लोक या ठिकाणी आहेत. चक्रपाणी अवतार, फलटणला अवतार धारण केला आणि त्याग निर्माण झाला आणि श्री दत्तात्रय महाराजांच्या भेटीसाठी ज्ञानशक्तीचा स्वीकार करण्यासाठी या माहूर या ठिकाणी आलेले आहेत आणि दत्तात्रय महाराज तर आलेलेच आहेत. म्हणून मी म्हणतो की महाराष्ट्र तरी संतांची भूमी आहेच, परंतु नांदेड जिल्हा एवढा परमपवित्र आहे आणि त्या नांदेड जिल्ह्यामध्ये आपला जन्म झाला. नवे नवे तुम्ही तर एवढे भाग्यवान आहात, एका उपदेशी घरामध्ये तुमचा जन्म झाला, ज्या घरामध्ये ज्ञान परंपरा आहे, ज्या घरामध्ये धर्म आहे, ज्या घरामध्ये सप्तव्यसनापासून लांब आहेत, अशा घरामध्ये आपला जन्म झाला. म्हणून आपल्या स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा की आम्ही खूप भाग्यवान आहोत. स्वामी आता हिमाचल पर्वतातून श्री दत्तात्रय महाराज महाराष्ट्रात आलेले आहेत. हे कशामुळे आले? एक अत्यंत तेजस्वी आणि तपसाधना करणारे देवल्य ऋषी होते. निसर्गरम्य वातावरणामध्ये त्या निसर्गतेच्या विविधतेने नटलेल्या त्या सह्याद्री पर्वतावर त्यांनी आपली पर्णकुटी बांधली होती आणि त्या ठिकाणी ती तपश्चर्या करत होते. त्यांची तपश्चर्या एवढी पराकोटीला गेलेली होती की त्यांनी त्या तपश्चर्येने, तपसाधनेने अनेक शक्ती आपल्या स्वाधीन केल्या होत्या. नवे नवे या पंचमहाभूताला ते आपल्या काबूत करायला बघू लागलेले होते. हे देवल्य ऋषी क्रोधाग्नीतून म्हणजे रागातून त्यांनी ही तपश्चर्या सुरू केली होती. एका ते यज्ञ प्रसंगामध्ये गेले असताना त्या ठिकाणी त्यांचा अपमान झाला. घरातल्यांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. विसरतो? बाहेरच्यांनी जर एखाद्या वेळेस केला, सॉरी म्हणला तर आपण त्यांना माफ करतो, परंतु जाणून बुजून जर एखाद्याने अपमान केला असेल ना तर माणूस विसरत नाही. आणि आमच्या देवल्य ऋषीचा असाच अपमान या ऋषीमुनींनी केलेला होता. आता जसा कुंभमेळा भरतो ना, सिंहस्थामध्ये कुंभमेळा असतो, आता देवप्रयागलाही ते सत्संग झाला. अशा ठिकाणी आपण बघितलं, टीव्हीवर तुम्ही सर्वांनी बघितलं असेल, किती ऋषीमुनी त्या ठिकाणी येतात, किती साधू त्या ठिकाणी येतात. आणि अशाच यज्ञप्रसंगी या देवल ऋषीचा अपमान झालेला होता. आणि तो अपमान मनामध्ये ठेवून त्यांनी एका लिंगाची स्थापना या माहूरगडावर केलेली होती. तपश्चर्येला बसायचे, रोज सकाळी उठायचे, गंगेला स्नानाला जायचे, येते वेळेस एक मूठ वाळू त्या ठिकाणाहून घेऊन यायचे, हातामध्ये कमंडलूत पाणी असायचं, पूजेचं साहित्य असायचं, त्या लिंगावर ते टाकायचे, ध्यानधारणा करायचे, त्या पाण्याने तर्पण करायचे आणि दिवसभर तपश्चर्येला बसायचे. त्यांची तपसाधना एवढी वाढली होती की त्यांच्या डोळ्यातून ज्वाला बाहेर निघायच्या. त्यांनी जी पिंड स्थापन केली ना, त्या पिंडीतून ज्वाला बाहेर निघायच्या. ते पिंड रोज 3.5 हात 3.5 हात वाढत होतं. आणि ही तपश्चर्या हजारो वर्षापासून चालू होती. या लिंगाने आता आकाशाची उंची गाठलेली होती. सर्व देवी दिकांच्या पुढे महान प्रश्न उभा राहिला की देवल्य ऋषीने जर हे सगळं काबूत केलं ना तर आपण आपल्या पदाहून पतन होत. सगळ्यात जास्त माणसाला जर भीती असते ती माझी खुर्ची जाऊ नये म्हणून. सध्या चालू आहे आपल्या गावामध्ये खुर्चीसाठी, पण तुम्ही त्यातले लोक नाहीये. तुम्ही आपल्या गावाचा विकास व्हावा, आपल्या मंदिराचा विकास व्हावा या विचाराचा यांनी आपण आपल्या खुर्चीचं रक्षण करणं वेगळी गोष्ट आहे. परंतु या देवाधिकांना प्रश्न पडला की या देवल्य ऋषीची जी तपसाधना आहे ती भंग कशी करायची. खूप प्रयत्न त्यांनी केले. ब्रह्म विष्णू महादेवाकडे ते गेले आणि ब्रह्म विष्णू महादेवालाही त्यांनी विनंती केली. त्यावेळेस ब्रह्म विष्णू महादेवांनी सांगितलं की ही जी गोष्ट आहे ना ती माझ्या आटोक्याच्या बाहेरची आहे, आम्ही नाही त्याला हे करू शकत, तुम्ही श्री दत्तात्रय महाराजांना शरण जा. आणि तेव्हा हे 33 कोटी देव, पूर्ण देवी देवता, ब्रह्म विष्णू महादेव बद्रिकाश्रमला गेले आणि श्री दत्तात्रय महाराजांना विनंती केली की हे देवाधिदेवा, देवाधिदेव का म्हणतो माहिती आहे का? देव म्हणजे ब्रह्म विष्णू महादेव, त्याच्या आधी असणारा देव म्हणजे माझा श्री दत्तात्रय महाराज. हा दत्तात्रय महाराजाला शरण गेल्या आणि ते श्री दत्तात्रय महाराजाला म्हणू लागल्या की देवा, देवल्य ऋषीची यथोचित कहाणी दत्तात्रय महाराजांना सांगितली. आमच्या दत्तात्रय महाराजांनी त्यांना वरदान दिलं की जा, तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या जागा तुमच्याच राहतील, देवल्य ऋषीला मी बघून घेतो. आणि त्या ठिकाणी पहिलं वरदान, अगोदर वरदान दिलं ते या तिन्ही राण्याला दिलं, त्यांचे पती त्यांच्या पदरामध्ये टाकले. आता वरदान दिलं ह्या सगळ्या देवी देवतेंना दिलं की जा, तुम्ही निश्चिंत राहा, देवल्य ऋषीकडे आम्ही पाहतो. आणि तेव्हा आमचे दत्तात्रय महाराज आमच्या या सह्याद्री पर्वतावर पहिल्यांदा आले. म्हणून एकदा दत्तात्रय महाराजांच्या नावांचा जयघोष करायचा आहे, महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. श्री दत्तात्रय, श्री दत्तात्रय महाराज या माहूरगडावर आले आणि देवल्य ऋषीचा ज्या ठिकाणी आश्रम होता, ज्या ठिकाणी ते तपसाधनेला बसलेले होते ना, त्या लिंगातून निघणाऱ्या त्या ज्वालानी एक चिटपाखरूही त्या आसपासच्या परिसरामध्ये फिरकत नव्हतं. कारण क्रोधा अग्नीतून निघणाऱ्या त्या ज्वाला एवढ्या गहन होत्या की आलेल्या पाखराला, मनुष्याला ते जाळून खाक करायच्या. आणि त्या याच्यामध्ये आमचे श्री दत्तात्रय महाराज त्या ठिकाणी गेलेत आणि त्या देवल्य ऋषीच्या आसनावर बसलेत. रोजच्या नित्य नियमाप्रमाणे देवल्य ऋषी गंगेवर गेलेत, स्नान केलं, तिथली वाळू घेतली, पूजेसाठी फळ फूल जे काही असेल ते घेतलं, पाणी घेतलं आणि परत आपल्या दिशेने निघाले. पाहतो तर काय, त्यांच्या अंतर्याने जाणलं की माझ्या आसनावर कुणीतरी बसलेला आहे. खूप राग आला त्यांना, परंतु त्यांच्या डोळ्यातून निघाल्या ज्वाला तिथपर्यंत जायच्या पण त्या शांत व्हायच्या. नंतर देवल्य ऋषीच्या लक्षात आलं की हा सर्वसाधारण मनुष्य नाहीये. सर्वसाधारण जर मनुष्य असताना तर तो एका क्षणात जाऊन खाक झाला असता. ऋषीमुनीही नाहीये, देवी देवताही नाहीयेत, हे कोणीतरी दिव्य आहे, कोणीतरी आदिशक्ती आहे, कोणीतरी सामर्थ्यवंत आहे, हा कोणीतरी श्रेष्ठ आहे. आपण पहिला आपला विधी करू आणि नंतर आपण त्यांना बघू त्यांच्याकडे कोण आहेत ते. त्यावेळेस ते गेले, त्या लिंगाच्या ठिकाणी बसले. लिंगाने तर आकाशाची उंची गाठलेली होती. स्तर्पण केलं, ती वाळू टाकली. आता लिंग वाढणार, तेवढ्यात आमच्या श्री दत्तात्रय महाराजांनी विज्ञान सामर्थ्याने हात लांब केला आणि ते लिंग आहे ते जमिनीत दाबायला सुरुवात केली. देवल्य ऋषीचा गर्व अभिमान सगळा गळून पडला. लक्षात आलं की शरण गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि पटकन त्यांनी श्री दत्तात्रय महाराजांचे पाय धरले. देवा, मी तुला शरण आलेलो आहोत, अरे तू सामर्थ्यवंत आहेस देवा, अरे तुझ्या माझ्या भेटीची साक्ष म्हणून तरी एवढं राहू दे. आणि त्यावेळेस आमच्या दत्तात्रय महाराजांनी ते लिंग 3.5 हात वर ठेवलं. आजही ते लिंग माहूर या ठिकाणी खोलेश्वर म्हणून आम्ही नमस्कार करतो. तुम्ही केलेलं आहे सर्वांनी? कुणी कुणी केलं माहूर? सगळ्यांनी केलं.
आणि ते 3.5 हात जे खोलेश्वराचं जे लिंग आहे ते आजही देवल्य ऋषीच्या आणि आमच्या श्री दत्तात्रय महाराजांच्या भेटीची साक्ष आम्हाला देतं. त्यावेळी श्री दत्तात्रय महाराज देवल्य ऋषीला म्हणतात की आम्ही तुमच्यावर प्रसन्न झालो, मागा तुम्हाला काय वरदान पाहिजेत मागा. त्यावेळेस आमचे देवल्य ऋषी म्हणतात की देवा तुझं दर्शन झालं, मी धन्य झालो, खरं तर मला इथंच मोक्ष मिळाला, परंतु जोपर्यंत हे चंद्र सूर्य पृथ्वी आहे ना तोपर्यंत तू या माझ्या पर्णकुटीमध्ये निद्रेसाठी यायचं, झोपण्यासाठी तुम्ही यायचं. आमच्या देवांनी तथास्तु म्हणून वर दिला. आज 24 लाख वर्ष झाले त्या गोष्टीला. आजही श्री दत्तात्रय महाराज या माहूर गडावर निद्रेसाठी येतात आणि त्या सह्याद्री पर्वताच्या शिखराच्या पायथ्याशी आपण आहोत, त्या पर्वताच्या सावलीमध्ये आपण आहोत, एवढे भाग्यवान आपण आहोत. तप माणसाला मोठं करते, साधना माणसाला मोठी करते. म्हणून तपामध्ये, साधनामध्ये आणि भक्तीमध्ये माणसाने नेहमी राहिलं पाहिजे. भक्ती कशी करायची तर भक्तीचं जिवंत उदाहरण म्हणजे तुमच्या याला जे नाव आहे मदळसा प्रतिष्ठान, ही मदळसा कोण होती सांगता येईल आपल्याला? मी तुम्हाला सुरुवातीलाच विचारलं की तुम्ही सगळ्या मदळसा आहात. आमचं भजनी मंडळ तर लगेच सांगेल बाबा मदळसा कोण आहे ते. ते मदळसा बोलतील 2 तास इथं येऊन. मदळसा ही श्री दत्तात्रय महाराजांची शिष्या, अत्यंत भक्तिसंपन्न असणारी ही मदळसा ही काशी राजाची मुलगी आणि हिचा विवाह ऋतुध्वज राजासोबत झाला. आणि ह्यानंतर ही सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे मदळसा ही आरळक राजाची आई. मदळसा ही अत्यंत भक्तिसंपन्न एक स्त्री होती, पतिव्रता स्त्री होती आणि तिने आपल्या मुलांवर संस्कार दिले. लहानपणापासूनच मुलांना सुसंस्कारित केलं, त्याच्यावर जीवाचा आणि परमेश्वराचा भेद त्याच्या मनामध्ये उत्पन्न केला. आज आपण मुलांवर संस्कार करतो का? करतो आपण. शाळेत जाण्यासाठी त्याला डब्बा करून देतो, पण त्याला देवापर्यंत नेत नाही की बाबा देवाला दंडवत कर, आई वडिलांना दंडवत कर आणि नंतर शाळेत जा. हे जे बीजारोपण आहे ना संस्काराचं, हे कुठल्या शाळेत शिकवलं जात नाहीत, कुठल्या केंद्रात शिकवलं जात नाहीत, हे आपल्या दैनंदिन जीवनातून शिकवलं जातं. तुमच्या गावातले संस्कार खूप चांगले आहेत. मी आलो आणि छोटे छोटे मुलं दंडवत प्रणाम करायला लागले, दंडवत आई, दंडवत आई. हे संस्कार तुम्ही त्यांना शिकवलं का नाही? हे उपजत त्यांनी शिकल्या गेलं, कारण तुम्ही रोज जे करताना त्या मुलांनीही ते केलं. तसे आमची मदलसा माता, मूल जन्माला आलं की तिच्यावर संस्कार, ती अंगाई गीत जरी गात असली ना तर दत्तात्रय महाराजांचं गुणगान ती गायची, कारण ती दत्तात्रय महाराजांची भक्त होती. आणि त्या मुलाला 12 वर्षाचं झालं की त्याच्यामध्ये जीवेश्वर भाव उमटायचा आणि तो त्या दत्तात्रय महाराजाला शरण जायचा, दत्तात्रय महाराजाला अनुसरायचा. असे एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, 5, 6 मुलं तिने श्री दत्तात्रय महाराजांच्या सन्निधानामध्ये पाठवून दिली. राजा चिंतातूर झाला. राजाच्या लक्षात आलं की अरे सगळे मुलं जर हिनं श्री दत्तात्रय महाराजांच्या सन्निधानामध्ये पाठवले, श्री दत्तात्रय महाराजाला तन मन धनानं अनुसरले, तर हा राज्यकारभार सांभाळायचा कुण? मलाही अनुसरायचा आहे. आपल्याला दोन मुलं असतात, आपल्याला एखादा मार्गात देऊ वाटते का? दिलं कोणी मार्गात? दिला का कोणी मार्गात मुलगा? आपल्याला जर आपला धर्म, आपली ज्ञान परंपरा जर पुढे चालवायची असेल ना, तर देशासाठी, धर्मासाठी आणि प्रपंचासाठी असे तीन मुलं असले पाहिजेत. संन्याशी काय आभाळातून पडत नाहीये. संन्यासाचा जन्म कुठं होतो? संन्यासाचा जन्म, अरे तुमच्यासारख्या मदळसा आहेत ना, यांच्याच तर कुठे संन्याशी जन्माला येतो. म्हणून आम्ही कुठंतरी धर्मासाठी एक मूल आम्ही अर्पण केलं पाहिजे. आमच्या मदळसा राणींनी 6 मुलं अर्पण केलीत. दिली गेले, अनुसरले ते दत्तात्रय महाराजांना आणि एक मुलगा आता प्रपंचामध्ये राहिला, त्याचं नाव अरळक राजा. ऋतुध्वज राजांनी सुरुवातीला सांगितलं राणीला की याच्यावर तेवढे संस्कार करू नको, मला याला प्रपंचामध्ये ठेवायचं आहे, राज्य कारभार सांभाळण्यासाठी ठेवायचं आहे. आणि आता अरळक राजा राज्य करू लागला. परंतु राज्य करत असताना त्याला आपल्या राज्य कारभार करत असताना प्रजेच्या हितासाठी करावं हे विसरून तो स्वतःच्या भोगविलासासाठी, स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि स्वतःच्या मनसोक्तीनं तो राज्य व्यवहार करू लागला. मदळसा राणीला मात्र हे पाहावत नव्हतं. तिने सुद्धा श्री दत्तात्रय महाराजाला शरण गेली आणि त्या अरळक राजाला सांगत होती की अरे राज्य कारभार सांभाळायला हजारो राजे जन्माला येतील, हे सगळं सोडून दे आणि दत्तात्रय महाराजाला शरण ये. परंतु अरळक राजा आता पूर्णपणे, कारण झाड ज्यावेळेस लहान असतं ना त्याच वेळेस त्याला कूपकाठी करून जपावं लागतं, संस्कार द्यावे लागते. त्यावेळेस जसं वाढायचं ना तसं ते वेल वाढतो. तुम्ही शेतकरी लोक आहात, किती जपावं लागतं, एखाद्या लहान मुलासारखं त्या झाडाला जपावं लागतं. मुळात ऋतुध्वज राजांनी त्याला लहानपणी संस्कार देऊ दिले नाही, ती ज्ञान त्याच्यापर्यंत पोहोचलं नाही. आणि आता मोठं झाल्यावर मदळसाला वाटायचं, परंतु तो आरळक राजा ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हता. आरळक राजा एवढा त्याच्या त्या भोगविलासामध्ये विलीन होऊन गेला होता, इतका तन्मय होऊन गेला होता की त्याला धर्माचा, कर्माचा, राज्यव्यवहाराचा विसर पडला होता. त्यावेळेस मदळसा राणीने त्याला सांगितलं की ज्यावेळेस तू खचशील ना, हतबल होशील ना, त्यावेळेस तू मी हे जे तुझ्या हाताला ताईत बांधलेलं आहे ते सोडून बघ. मी तर आता दत्तात्रय महाराजांना शरण चाललेली आहे. आणि तीही त्या सह्याद्री पर्वतावर दत्तात्रय महाराजाला शरण आली. आरळक राजावर तिने आपल्या भावाला युद्ध करण्यासाठी पाठवलं. त्या युद्धामध्ये आरळक राजा हरला गेला, होतं नव्हतं ते सगळं संपलं. आणि माणसाकडचं सगळं संपलं ना, त्यावेळेस माणूस देवाकडे जातो. बघितलं आपण त्या कुष्ठीच्या दृष्टांत तुम्ही ऐकला असेल, सगळं संपत, बायको थुकायला लागती, मुलं बाळ थुकायला लागतात. आजपर्यंत सगळं गाव ज्या माणसाला भियायचं ना, ज्यावेळेस त्याला रोग झाला ना, त्यावेळेस ते माणसं त्याच्याकडे थुकून जाऊ लागले. त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की जग कोपर्यंत आहे आपलं, जोपर्यंत आपण देतो घेतो समाजामध्ये वावरतो ना तोपर्यंतच आहे, बाकी नाहीये. आणि आता आरळक राजालाही असं समजलं की नाही, तो त्रयतापाने दग्ध झाला, अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक या तिन्ही तापाने तो दग्ध झाला. आणि त्यावेळेस त्याला त्याच्या आईचे शब्द पटकन आठवले आणि तो आमच्या दत्तात्रय महाराजांना शरण आला. सह्याद्री पर्वतावर श्री दत्तात्रय महाराजाची आणि आरळक राजाची भेट झाली. त्यावेळेस श्री दत्तात्रय महाराज म्हणतात, शंभली शंभली शंभली, राजा शांत हो, शांत हो. आणि एकदम असा जळत त्याचं हृदय असणार त्या दत्तात्रय महाराजाच्या अमोघ वाणीने एकदम शांत झालं, एकदम शांत झालं. आणि त्यावेळेस तो दत्तात्रय महाराजाला शरण आला. दत्तात्रय महाराजांना त्याला अनुसरवलं नाही, त्याला आपल्या सन्निधानामध्ये ठेवून घेतलं नाही. त्या दत्तात्रय महाराजांना त्यांना वरदान दिलं की जा, तुझ्या राज्यावर जा, परत राज्य कर, परंतु राज्य कारभार करत असताना प्रजेच्या सुखासाठी जग, प्रजेसाठी जग, ही राज्य व्यवस्था आहे. स्वतःच्या भोगविलासामध्ये तू रत राहू नको. म्हणून त्याला त्यांनी वरदान दिलं आणि देवल्य ऋषीला परत त्यांनी त्या राज्यकारभार पाहण्यासाठी पाठवून दिलेला आहे. राजाचं कामच आहे प्रजेसाठी जगणं, प्रजेसाठीच मरणं, म्हणून तो राजा म्हणवला जातो. राजा स्वतःसाठी जगत नाही.
आणि असाच एक राजा या पंचाळ नगरीमध्ये झालेला आहे. कारण मी विषय असा सांगत आहे तुम्हाला की श्री दत्तात्रय महाराजांचं वरदान म्हणजे दत्तात्रय महाराजांनी कुणाला, कोण्या भक्ताला कधी वरदान दिलेले आहेत. मी काही महिलांना नंतर हे वरदान विचारणार आहे. ज्यांनी तिन्ही प्रश्नाची उत्तरं मला देतील ना, त्यांना आमचे धनाजी पाटील योग्य बक्षीस देतील. कुठे गेले? आणि हा पंचाळ राजा पंचाळेश्वर, आपण सर्वांनी पंचाळेश्वर केलं. पंचाळेश्वरची महती एवढी आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एका भक्ताला निरूपण करत असताना म्हणतात की बटिका, तुम्ही पंचाळेश्वरच्या जवळचे आहात तर नित्यदिनी पंचाळेश्वरला जाता का? ते म्हणतात जी जी नित्यदिनी तर काय आम्ही जात नाही, परंतु पंचपर्वी जशी सोमवती अमावस्या असेल, पवतीय पर्व असेल, अशा पंचपर्वाला आम्ही त्या
एकटी गिराईकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
त्या ठिकाणी जातो. त्यावेळेस आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात की एर तीर्थासारखे ते नव्हे, तिथे श्री दत्तात्रय महाराजांचं प्रसन्नता रूप मनोधर्मपूर्ण अवस्थान झालेलं आहे. ते.